नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो बघा, मी गेल्या 3-4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही भरभरून कमेंट करा, मी ते कमेंट सगळ्यांच्या वाचून दाखवणार. आणि खरंच मला म्हणजे अपेक्षा नव्हती की एवढ्या कमेंट्स येतात. रेग्युलर कमेंट जेवढ्या त्याच्यापेक्षा 5 ते 6 पटीने जास्त कमेंट आल्या. तर बघा, हाच तो व्हिडिओ. या व्हिडिओला कमेंट आलेले आहेत 844 कमेंट आल्या आणि भरभरून मोठ्या कमेंट लिहिल्या. तर मला असं वाटतं की 844 कमेंट वाचता वाचता संध्याकाळ व्हायची. त्याच्यामुळं चला, जेवढं शक्य होईल तेवढे मी कमेंट वाचून दाखवणार आहे, जास्त वेळ न घेता. तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट आपण वाचूया आरती धोंड यांची. मला सांगायचं आहे, पैसा जपून वापरा, दोन्ही मुलांसाठी सेव्ह करा आणि अर्थात तुमचं स्वतःचं घर झालेलं मला बघायचं आहे, कारण तुम्ही आतापर्यंत सर्वांचा विचार करून उगाचच कर्तव्य समजून पैसा वाया घालवला. आत्ता पूर्ण विराम करा, स्वतःची फॅमिली आणि आई वडील एवढे विचार करा. तुम्ही आवडते आहात आणि आवडतेच राहणार आहे, असे आरती धोंड म्हणतायत. बघा, ही कमेंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी त्याला लाईक पण केले आणि त्या कमेंटला 77 लोकांनी लाईक्स केले, म्हणजे त्या 77 लोकांचं तसं मन आहे. आणि अशीच कमेंट बऱ्याच लोकांनी केल्यात. आता मी त्यांचं कमेंट वाचू पण शकत नाही किंवा नाव पण घेऊ शकत नाही. बऱ्याच लोकांनी अशाच सेमच कमेंट केल्यात की तुम्ही स्वतःची जागा घ्या, स्वतःचं घर बांधा, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या पोरांना नीट सांभाळा. अये पोरे, गप किला का? कशाला हे डब डब आणले इथं? गप ना, मी काय करतो या? दुसरी कमेंट वाचून दाखवतो, चल वाच. गप बस, नाही येत तर मग तू वाचते का? हां, गप बसा दोघे पण, नुसतं बसा, मी वाचतोय ना. दुसरी कमेंट वाचतो. कल्याणजी जगदाळे म्हणतात, दादा आमची सर्वांची इच्छा आहे की स्वतःचं मोठं व्हा, घर घ्या. त्यांची पण सेम ॲज आहेच कमेंट, तेच आहे. बऱ्यापैकी लोकांच्या त्याच कमेंट आहेत, त्याच्यामुळं आणि त्याला पण 48 लाईक्स आहेत. चला पुढची कमेंट वाचतो. किशोर गायकवाड, माझी इच्छा आहे हक्काचं छोटंसं घर. बघा, त्यांची पण तीच कमेंट आहे, त्यांना पण 55 लाईक्स आहेत.
जा दाजीकड.
पुढची कमेंट नवनाथ बाबर यांची, अहो दादा, पूजाला भरपूर हसू देत जा, हसल्याने आयुष्य वाढतं, ती किती भारी हसते हो. काय ग पिवड्या, व्हिडिओ बनवू का नको मी?
का हो?
तिला कोणी वरती सोडलं का?
नाही, दाजीला, दाजीला हाक मार, हाक मार दाजी.
ए सागर, ए पिऊला आई पैसे घेऊन जा रे बाळा, जा लवकर.
त्याच्यानंतर मांदो, अरे काय मा अरे हो, काय नाव हे वाचा वरचं, हे वरचं नाव काय? मॅन्डाटो, वाचा तुम्हीच वाचा हे वरचं नाव, मला काय पूजासारखं आहे माझं काम. ते दादा म्हणतात, पांडू दादा ऑडिशन दे जावा, वेब सिरीज, शॉर्ट फिल्म, नाटकसाठी तुमची प्रगती होईल, कलाकार आहेत तुम्ही, घ्या मनावर जरा आता घरचं बस. आणि त्यांना एक जणांनी रिप्लाय दिलाय ओके. आता ही मी तीनच कमेंट वाचल्यात तर 3 मिनटं झाल्यात बघा मित्रांनो. हे बघा 3 मिनटं, 3 कमेंट वाचल्या तर 3 मिनटं झाल्यात. 844 कमेंट वाचायचे म्हणजे 844 मिनिट होत्याल. 60 मिनिटाचा आहे 1 तास, तर साईन 10 60, 600 मिनिटालाच 10 तास होतील. आणि 800 मला वाटतं 12 तासाचा व्हिडिओ बनेल. त्याच्यामुळं सर्वांना इथून सॉरी, ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या त्यांना सर्वांना धन्यवाद. मी प्रत्येकाच्या कमेंट लाईक केल्या तर, पण या व्हिडिओमध्ये मी प्रत्येकाच्या कमेंट वाचून त्याच्यावरती एक्सप्लेन करू शकत नाही, त्याच्याबद्दल सॉरी. तरी पण जेवढ्या जेवढ्या होतील मला कमेंट वाचायला मी तेवढ्या वाचतो आणि व्हिडिओ लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करतो. मी पण जास्त वेळ घेत नाही. प्रतीक त्यांनी एक कमेंट केली, पांडू आणि सोमादादा दोघांची भांडण कशासाठी करताय तुम्ही, मला ते सांगा. भांडणामुळे वाढ वाढतात म्हणून तुम्ही भांडण करू नका, मला ते माहीत नाही, माहीत आहे की तुम्ही भांडण नाही तर व्हिडिओ आहे. अरे बाबा हो. <laughs> त्याला 36 36 लाईक आहे. चला आता कसं आहे, लोकांना जे समजायचं ते समजू द्या, कारण प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करून दाखवणंच गरजेचं नाही आहे. पांडू शेठ तुमच्यात खरंच खूप टॅलेंट आहे. प्रशांत केंगार म्हणतात, हे बघा वरची कमेंट वाचा. प्रशांत केंगार म्हणतात, पांडू शेठ तुमच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, दुसरे कितीही काही म्हणू द्या, तुमच्या करिअरकडे तुम्ही फोकस ठेवा, शब्द आहे आपला, येत्या 5 वर्षात तुम्ही खूप मोठे कलाकार होणार. धन्यवाद केंगार साहेब, प्रशांत केंगार. खूप मोठी माझ्या मनातली कमेंट त्यांनी इथं टाकलेली आहे. परत पुढची कमेंट आहे ज्योती पाटकर, स्वतःची जागा घ्या, घर बांधा, तेच. त्याच्यानंतर पुढं पण आहे, तू सर तुम्ही खूप सहन केले, तुम्ही लवकर टीव्हीवर. अरे बापरे, भरपूर कमेंट आहे इकडे बघा, तुम्ही आता बघू शकता इकडे कमेंट. हे बघा, लोकांनी एवढ्या कमेंट केलेल्या आहेत तुम्ही सर्वांनी की मला एवढ्या मोठ्या मोठ्या कमेंट वाचून दाखवणं मला पॉसिबलच नाही आहे. खूप मिनिटाचा आणि खूप मोठा व्हिडिओ होईल आणि बोर होईल तुम्हाला व्हिडिओ. त्याच्यामुळे मी सर्वांना इथूनच मनापासून धन्यवाद म्हणतो या. हे बघा, तुम्हीच बघा किती कमेंट्स आहेत आणि मी प्रत्येकाच्या कमेंट्सला लाईक केलेले आहे.
बघू शकता तुम्ही भरपूर कमेंट, 844. हे बघा, अशा एवढ्या एवढ्या कमेंट वाचायच्या म्हणल्यावर किती वेळ जाईल. आता मी जसं सांगितलं होतं सगळ्यांच्या कमेंट वाचून दाखवणार, तसं काय माझ्याकडून होत नाही, त्याबद्दल मनापासून सॉरी. तरी मी एक कमेंट पूजाकडे देतो वाचायला.
हम्म.
तर पूजाने माझी इच्छा आहे की प्राजक्ता जाधव यांची कमेंट वाचावी.
नको.
त्यांनी खूप छान कमेंट अशी केलेली वाटतं, खूप मोठी केली. दर एवढी कमेंट वाच, वाच की वाच, त्याला काय होते, वाच.
नको. <laughs> मला नाही येत.
मी शिकवतो की, शिकवतो की,
नको.
शिकवतो की, तर शिकवलं तरी नको का? हे काय लिहिलंय? साधं सोपं तरी येत असेल वाचायला.
हम्म.
पांडू दादा, पुढं काय थोडं तरी वाचून दाखव.
नाही, पहिल्यांदाच ओळखायला पांडू दादा.
पुढचं
ती नाही येत.
अगं थोडं तरी क ख ग हे तरी येत असेल, बाराखडे तरी येत असेल ना?
हा.
त्यातलं हे, हा, त्यातलं हे कुठलं अक्षर आहे?
हो, नाही येत. <laughs> तुम्ही ना काय कर.
<laughs> आता विचार करा मी कसं सगळ्या गोष्टी.
हा. नाही काय होत तुम्हाला. ना काय करू.
बर, आता ही तर मराठी होती, आता इंग्लिशचं तर वांदच आहे.
अयो इंग्लिश.
हे बघा, ही ताईने आता कुठल्या ताईचं, हा
तुम्ही आहेत की इंग्लिशमध्ये हुशार?
अरे मी सगळ्यातच हुशार आहे, पण माझ्यासारखं थोडं तरी बनण्याचा प्रयत्न करा ना. मी शिकवतोय ना. माणूस जर शिकवत असेल तर शिकण्याचा प्रयत्न करणं हे त्यांचं परम कर्तव्य आहे. का येतच नाही म्हणून मला येत नाही म्हणून सोडून द्यायचं का? जेवायला येत नाही तर जेवायला शिकतं ना. डोळं झाकून खावा बरं घास, नाकात जातोय का? तोंडातच जाणार ना. <laughs> प्रॅक्टिस परफेक्ट मेन, प्रॅक्टिस करावं लागतं रे त्याला. प्रॅक्टिस म्हणजे कळतं काय?
शिकायचं.
हां, तेवढं बरं कळतं. सर मी तुमचे व्हिडिओ रोज बघते, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. पिहू तर खूप भारी आहे, मला पिहूला बघितल्याशिवाय पिहूला बघायला खूप आवडतं. 3 वर्ष झाले मी तुमचे व्हिडिओ बघते. छान ताईने कमेंट केली. अशाच कमेंट 844 आहेत. <laughs> तर एवढ्या कमेंट मी नाही वाचू शकत. तर आता ज्यांनी ज्यांनी या व्हिडिओला कमेंट केल्यात, मला माहिती आहे तुम्ही सर्वजण वाट बघत असाल ह्या कमेंटच्या व्हिडिओचा, आणि सगळ्यांनी कमेंट हुडकण्याचा, स्वतःची आली का नाही बघण्याचा प्रयत्न पण केला असेल, पण पॉसिबल नाही आहे. तुमचं प्रेमच एवढं आहे की मी शब्दामध्ये मांडू शकत नाही किंवा व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही किंवा सांगू शकत नाही.
<laughs> अहो मला,
दहाव्याला बसली आणि बसली.
हा मला काम करायचंय.
जा निघ, उठ, जा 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 जा.
<laughs> नाही बसते.
नाही बसून उपयोग तरी काय, तू नुसतं बसते ना, कमेंट वाचणार, रिॲक्शन द्यायना ना, हसणार ना, काय काय.
मग कशाला बसवलंय?
हा हसते तेवढं.
मग रडू का?
जा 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 बाळा जा. काय राहिले?
रडू का?
दोन राहिले का?
मग काय, तुमचेच कपडे टब भरून धुवायला.
जा दोन जा जा, दोन जा जा, मी करतो सगळं हँडल. हा जा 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 जा.
जा पुढच्या कमेंट. सॉरी सॉरी सॉरी, खूप कमेंट्स आहेत बघा, पण मी सगळ्यांच्या कमेंट्सला लाईक केले मित्रांनो, म्हणजे मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचल्यात, पण इथं व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. तर धन्यवाद, असंच प्रेम करत राहा. या व्हिडिओला मी 5000 लाईक्सचं टार्गेट ठेवलं होतं, पण 3000च लाईक झाल्यात. असू द्या, तरी पण मी खुश आहे त्यामध्ये. पण माझं बायको खुश नाही असं मला वाटतंय. मग तोंडा 12 वाजवल्यात हिने. काय झालं का? काय कमी पडलं? काय झालं?
काय नाही.
हां, आणि आपला व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला कॉमेडीचा व्हिडिओ येणार आहे 1-2 दिवसामध्ये. आणि दुसरी गोष्ट काय बघा, हा मी नंबर दिलता ना, जो नंबर तो ॲडसाठी मी नंबर दिला होता कालच्या व्हिडिओमध्ये, मी नंबर दिला आहे माझा. तर ॲडसाठीच जास्तीत जास्त फोन करा असं मला वाटतंय, कारण जास्त फोन नाही उचलला तर तुमचं मन दुखल. जा, उठ उठ उठ, एका मिनिटात उठ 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 उठ, फुटू दे माझी लाईट.
एका मिनिटात उठ. लाईट फुटल. अयो खरंच वागते ही.
उठ.
बंद करताय वे. जाऊ दे जात.
मी एक मन म्हणतो, त्या मनीचा मला पूर्ण अर्थ करून दाखवा.
मला नाही येत तसलं काय.
काम का ना काज का दुश्मन काय, काम का ना काज का दुश्मन काय, काहीच कळत नाही. रामकृष्ण हरी.
तुम्हाला म्हणलं ना मला नाही कळणार.
जाऊ का
200 वेळ दिले असं.
ते देवाला एकदा विचारायचं, तुझं हसायचं बटन कुठे? उठ उठ जा सर,
अयो.
हसा. बरं ते रील बिल बनवायचं का एखादी? हा
उद्या बनव.
रील मध्ये माझा जीव निघून जातो. तुझ्याकडं माईक आहे आपा, माघारी आहे, माईक आहे तुझ्याकडं, माईक आहे. बडा बडा करशील तिकडे जाऊन दातार काढत बसशील. दे ग माईक दे. धन्यवाद. आणि नाकाला असं काळा भंगारा डाग येऊन द्या मस्तपैकी, असं इथून येतं येतं आपण त्याच्यावर शूटिंग करू. हा बायको झाली काळी म्हणून क्रीम लावू नको तोंडाला, आणि ती आणलाय गटुडं काय ती गोळा, ती एक लावू नको. आयुर्वेदिक आणलंय ती काहीतरी नाकाचं जायला. जा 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 जा. धन्यवाद. मी सहन करतोय, तुम्ही मला सहन करा. धन्यवाद, बाय बाय. काय नाही ग.